मोठाल्या शिंगाची ही जी गाय आहे, तर आपण बैल जर पाहिला असाल त्याच्या शिंगाची लांबी जवळजवळ 4-4 फुटापर्यंत होत असते. कांक्रेज हे वाण जे गुजरातचं आहे, गुजरातच ना? गुजरात. तर फार प्रेमळ आणि एक माणूस चालला तर त्याच्या मागं पूर्ण कळप चालल असं हे कांक्रेज वाण. आणि कांक्रेज वाण हे मालकाचं प्रोटेक्ट करणारं वाण आहे, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
काय माहिती देता येईल तुम्हाला अजून?
ही आपली कांक्रेज गाय आहे, हिचं वय वर्ष 3.5 वर्षाची गाय आहे. आत्ता दात तिने चौथा दात लावला आहे. पहिल्याच वेताला तिनं या जुळ्या सदृढ कालवडी दोन्ही दिलेले.
अरे, जुळे देते का काय?
देत नाही.
दिली.
असं लाखात क्वचित एखादी गोष्ट घडते.
तुमच्या नशिबात आली ते.
हा, नशिबात आहे. जुळ्या आणि मेन म्हणजे सदृढ आणि निरोगी कालवडी दिलेली आहे तिने.
काय दूध वगैरे?
दूध हिला एका टायमाला 6 लिटर दूध देते आपल्या इथं.
बरं, आक्रमक?
आक्रमक ॲग्रेसिव्ह अशी नाही, मालकाबरोबर एकदम प्रेमळ, म्हणजे ज्या प्रेम करणारी गाय आहे.
मालकाला प्रेम करणारी गाय.
म्हणजे आपला जीव तिच्यावर आणि तिचा जीव आपल्यावर असेल तर कोणीही जरी तुम्हाला हात लावला तर 100% त्याच्या अंगावर धावून जाणार.
नक्की नक्की.
आणि
आणि हजार म्हणजे जसं का हत्ती कळपात चालतो तशी गाय कळपात चालते, बरोबर. बहुत शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
राम राम.